नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक गुजराती पद्धतीची रेसिपी करणार आहेत, ज्याला की kathiyawadidahitikarirecipe म्हणतात. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. कांदा आहे, लसूण आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि 2 चमचे दही घेतलेलं आहे. तर ही गुजराती पद्धतीची रेसिपी आहे, परंतु थोडंसं महाराष्ट्रीयन टचमध्ये बनवणार आहे मी याला. अतिशय चविष्ट लागते भाजी पोळी भातासोबत. तर आपण 1 चमचा तेल घेतलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी टाकली, पाव चमच्यापेक्षा पण कमी, कारण आपल्याला कमी क्वांटिटीमध्ये बनवायचं आहे, त्याच्यामुळं कमी सगळं वापरायचं आहे. तेवढंच आपल्याला जिरे पण टाकलेले आहेत. नंतर एक बारीक आहे कांदा, तो एकदम बारीक बारीक असा कट करून घेतला आहे छोटा कांदा. त्याला चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलावर 2 मिनिट. थोडंसं लालसर होऊ द्यायचं नाही, पण चांगलं ट्रान्सपरंट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यानंतर जे आपण हिरवी मिरची आहे ती हिरवी मिरचीमधून कट करून टाकलेली आहे थोडंसं तिखटपणासाठी. तर ती पण चांगली तेलात परतून घेतल्यानंतर 1 चिमूटभर आपण हिंग टाकणार आहे. हिंगामुळे आपल्या ह्या दही टिकरीला छान सुगंध येतो आणि चव पण छान येते, त्याच्यामुळे थोडंसं हिंग नक्की टाका. आता छान हे परतून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं कढीपत्ता पण टाकणार आहे. आणि कढीपत्ता पण एक वेगळाच त्याचा सुगंध असतो आणि कोणत्याही पदार्थाला एकदम मस्त चव येते, त्याच्यामुळे कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. यानंतर हे आपलं परतून होतं आहे मंद गॅसवर, तोपर्यंत 4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा भरून लाल तिखट घेतलेला आहे. हे दोन्ही आपल्याला खलबत्त्यामध्ये छान असं कुटून घ्यायचं आहे बारीक. थोडक्यात लसणाची चटणी करायची आहे आपल्याला. चांगली बारीक कुटून झाल्यानंतर आपल्याला ही लसणाची चटणी ह्या दही टिकरीमध्ये वापरायची आहे. तर हे असं आपण बारीक वाटून घेतलेलं आहे आणि आता हे आपण टाकून देणार आहे तर कढईमध्ये काढून घेऊ. आता अतिशय चविष्ट होते, अतिशय चवदार, अगदी करून बघा तुम्ही नक्की. तुमच्या तोंडाला जर चव नसेल तर ह्या दही टिकरीमुळे एकदम तोंडाला छान खमंग अशी चव येते. तर आपण हे लसणाची चटणी आता याच्यामध्ये टाकून घेतली, तोपर्यंत कांदा पण आपला छान तळून झालेला आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करायचं आहे आणि एकजीव झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये दही टाकायचं आहे. 2 चमचे चांगलं घट्ट असं दही टाकायचं आहे. मस्त पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, गरमागरम हे चपातीसोबत किंवा भातासोबत इतकी मस्त लागते ना की विचारताच सोय ना, खूप छान लागते.
मी अशी दही टिकरी इकडे गुजराती माझ्या मैत्रिणीकडे वगैरे खाल्लेली आहे, त्याच्यामुळे खूप सुंदर लागते म्हणून ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर आता याच्यामध्ये आपण दही टाकून घेणार आहेत. 2 चमचे दही टाकले, चांगलं फेटून घेतलेलं आहे आणि मग नंतर टाकलेलं आहे. आणि परत नंतर आणखी फुटू नये म्हणून गॅस मंद ठेवायचा, फास्ट करायचा नाही आणि छान एकजीव करून घ्यायचा आहे आपल्याला हे अशा पद्धतीनं. जर आवडत असेल तर थोडीशी तुम्ही साय पण टाकू शकता याच्यामध्ये, किंवा साई सकट दही जरी टाकलं तरी पण चालतं. अतिशय चविष्ट एकदम अशी म्हणजे काजू करी वगैरे लागते त्या पद्धतीनं हे अशी छान लागते दही टिकरी. आणि थोडंसं चवीनुसार आपण मीठ टाकायचं आहे, कारण मीठ अजिबात आपण वापरलेलं नाही. आणि 2 मिनिट छान कंटिन्यू फेटत राहिल्यानंतर हे आपली काठियावाडी दही टिकरीची रेसिपी तयार होते. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा, अतिशय चविष्ट अतिशय वेगळा पदार्थ आहे. आणि यानंतर भरपूर अशी कोथिंबीर काढून घ्यायची आणि सर्विंग बाउलमध्ये सर्व करून घ्या. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर